ज्या पद्धतीनं बलात्कार करून तिला अत्यंत मा, क्रूरतेने मारलं होतं त्याच पद्धतीनं ह्या ठिकाणी ह्या बालकाला सुद्धा ही डेड बॉडी आहे माझ्या पुढे त्या बालकाची की खुपेकर त्या विद्यार्थ्याचं आडनाव आहे ते अत्यंत भयानक प्रकार ह्या लातूर शहरामध्ये पोलिस क्राईम न्यूज लाईव्ह हे ऑन द स्पॉट लाईव्ह दाखवत आहे खरोखरच त्या मुलाची आज आई कशा पद्धतीने आक्रोश करून रडत आहे ती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की ज्या ज्या पद्धतीनं ह्या विवेकानंद हॉस्टेल लोर ज्या पद्धतीनं सायली सिद्धार्थ गायकवाड या मुलीचा अत्यंत बलात्कार करून तिचा खून करण्यात आलेला होता त्याच पद्धतीनं ह्या मुलीच्या आईची प्रतिक्रिया मुलाच्या आईची प्रतिक्रिया बघू त्यांना संध्याकाळी अकरा वाजता फोन आला अत्यंत त्यांना ब्लेडने कापलं अनेक प्रकारच्या काहीतरी शरीरावर खुनाही त्यांनी बघितलेल्या आहेत नेमकं शर्ट सांगातलं काढून फाशी दिली माझ्या बाळाला सातवी सातवी लाईल मोठा आहे का काही ते घोडीने फोन केला मला देऊन टाकायचं आम्हाला म्हणले की मला एकच बाळ आहे माझ्या बाळाच मला जिखून लागूनच पाहिजे माझ्या बाळातच मी वहीत जाऊ देणार नाही मला लय आई वय लय फाशी दिली आम्ही अकरायचे तेवढे दाबलेले अकरायला घेऊन गेले आम्ही गे रात्री पासून इथं बसलेले आहेत कुणी सध्या आलो नाही खिडकीतून कुठली खिडकी सारखी कुठून जाणार आहे आणून टाकलं माझा बाळी तरी काय होत त्यांना फेकायचं असेच मड वाचून नाही बघितली पाच सात जण आल्याला त्या देऊन इथं हॉस्टेल मध्ये कपडे बांधलायला तर त्यांना असं करून ठुलं या अत्यंत गंभीर प्रकार आहे अत्यंत दुर्दैवी भरले काय फुकट नाही एक लाख रुपये भरून लागले फुकट नाही लावलं मी पैसे भरून टाकले नाही शाळेमध्ये एक लाख रुपये फी घेऊन सुद्धा आज यांच्या मुलाचा प्राण ह्या हॉस्टेलने घेतलेला आहे यांचा सरळ सरळ आरोप आहे की टेंकाळे कोण सर आहेत त्या सरांवर सरांवर ह्यांचा आरोप आहे की शेटने फाशी दिलेली आहे बाहेर आणून टाकलेले होतं आणि गाडी किती वाजता आलती अकरा वाजता आलतो साडे अकरा ला पाहून अकरा असं गा, चालतो गाडी इथं म्हणजे आम्हाला चुकून फोन केला पळत गेले सगळे गायब झाले मग आम्ही म्हणजे ते लोक कॉलेजचे होते का बाहेरचे होते सर हेच होते इथलेच जवळचे इथे कर्मचारीच होते कुणीच येत नाही सगळं काम केलेलं आहे ह्याच लोकांनी माझ्या बाळाला मारलेला आहे हे लोक लेकर हे लोक इथल्या खरोखरच आज ज्या पद्धतीनं लातूर शेअर पासून आकार वाहिल्यापासून बसले माझ्या बाळासाठी एक भाडे आला नाही कुणी सध्या इथं यायचं काम होत ना अजित अजित पाटील कवेकरांचं कॉलेज हॉस्टेल आहे एक नामे जानेमाने हस्ते आहे ज्या पद्धतीनं ह्या विद्यार्थ्याचा <laughs> या ठिकाणी दुर्दवी अंत करून टाकलेला आहे आणि खरोखरच लातूर शहरामध्ये ज्या पद्धतीनं अशा <laughs> फाशी दिलेल्या वारकांड आहेत सगळे पोटाला आहेत <laughs> एवढं काय करू लागलं एवढं एवढर माझ एवढ्या घोडे आहेत की एवढी पोलीस क्राईम न्यूज लाईव्ह वर डायरेक्ट तुम्ही लाईव्ह बघत आहात खरोखरच अत्यंत दुःखदायक घटना आहे की एक जागृत एक जागरूक ज्येष्ठ नागरिक म्हणून मला चंद्रकांत दादा चिट्टींचा फोन आला की वाघमारे साहेब असं सा असं झालंय आणि तुम्ही त्या ठिकाणी अर्जंट जावा एका बालकाचा त्या ठिकाणी अत्यंत क्रूरतेनं मारण्यात मी इथून हालणारच नाही बुवाडी नाही ना कुणी नाही माझा एकच सारा आहे माझा एकच सारा आहे ना जे केलाय आहे तो जाऊ तरी मी कुठं हाता मी कुणाच्या आजारावर जगायचंय माझ्या बाळाला मारलं मला एकच मुलगा आठ आठ वाजता आणून घातलं होतं शाळेत हे हे ना ना आज संध्याकाळी असं केलं आजच आणून घातलं होतं सकाळी साडेआठ वाजता त्याला शाळेला फोन मी चार वेळेस लावले तर ह्याच्याकडे लक्ष ठेवा म्हणून काय तुम्हाला फोन वगैरे सगळे आहेत सोने दाखव ज्या पद्धतीनं लातूर मध्ये आपल्या पाल्याचं भवितव्य ज्या लातूर मध्ये घडवण्याचा प्रयत्न पालक करतात त्या पद्धतीनं कुरतेनं आज एक लाख रुपये फी घेऊन सुद्धा ह्या विद्यार्थ्याचा प्राण घेण्याचं काम ह्या वसतीग्रहाने केलं असं कराय होतं पाहिजे मला घेऊन जा म्हणायचं होतं मी लयच वाकणं केलं का <laughs> यानं <laughs> काही नाही मी जगायचं आहे कुणासाठी आता हॉस्टेलची सुद्धा परिस्थिती दाखवतो की ज्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना त्या विद्यार्थ्यांना इकडे <laughs> करा माझ्याकडं हां पाठवा ज्या ज्या पद्धतीनं त्या विद्यार्थ्यांचं मी तुम्हाला वस्तिग्रह दाखवतो की ज्या पद्धतीनं आज एक एक लाख रुपये घेऊन ज्या पद्धतीनं विद्यार्थ्यांच्या विद्यार्थी जे आहेत त्या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं ह्या ठिकाणी झोपवलं जातं कशा पद्धतीनं त्यांना राहण्याची व्यवस्था केलेली जाते की एक एक लाख रुपये आज ह्या ह्या विद्यार्थ्यांची केलेली आहे हे का कसे जनावर कोंडल्या वणी ह्या ठिकाणी विद्यार्थी कोंडलेले आहेत की जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना बघा ज्या पद्धतीनं आहे की एका एका ठिकाणी एका ह्याच्यामध्ये ह्या विद्यार्थ्यांना झोपवण्यात हे का बालका बाळानो काय झालं कुठं तरी कुणीतरी सा, सांगितलेलं आहे की फाशी फाशी घेतलेली आहे खरोखरच ह्याला सुद्धा याच ब्रेन वॉश केलेलं ह्या संस्था चालकानं वाटते की ज्या पद्धतीनं कोण कोण आहे तो या समोर इकडं तुझ्या देखत फाशी घेतली का गे त्यान हा बघा ह्या पद्धतीनं हा विद्यार्थी सुद्धा म्हणतो की माझ्या देखत फाशी घेतलेली नाही त्या आईचं म्हणणं आहे की त्याच्या पोटावर पाठीवर ब्लेडचे वार होते त्याला त्याला इथं मानेला आवडलं होतं गळ्याला आवडलं होतं ज्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना ह्या ठिकाणी ही बघू शकताय अकरा वाजता खिडकिथून पुर होते एवढं म्हणाले सर न मारलाय सर मारले म्हणून खिडकीतून आम्हाला तेवढ्या दहा अकरा वाजता अकरा वाजता आलं टाकलं हिथच टाकलं होतं म्हणलं त्यांना तेन तिकडं आलेत म्हणून लगेच मध्ये टाकून कोंडी लावून गाडीत घालायचं होतं त्यांना आम्हाला दिसतच की गाडी लगेच रिव्हर्स नेली त्यान ने। हिता गाडी होती थांबलेली दोन्ही बिगारं खुले होते का कसून बघितल्या सर तुम्ही बघितलात का नाही कुठे खायचं

Você de o que tem de काय द्यायचं काय द्यायचं आम्ही रात्रपासून यायचं आणायचं काम आहे बोलवायचं काम आहे इथल्या मालकायला कोण आहेत कोणाची आहे ही कवीकरांची शाळा आहे म्हणजे संस्था चालकाला बोलवत नाहीत पोलिस ही म्हणणं हो कुणीच आम्ही रातर पासून आल्या तर नरडे कोरडे पडेल माझं बाळ तिथं खाली फरशीवर फेकून दिलं खरोखरच संस्था चालकाला थोडी तरी लाज वाटली पाहिजे जर त्याचा मुलगा त्याचं उभा ह्याच्यावर येऊन टाइम पण म्हणून असं असतं तर असेच बसले असते का शांत ही आ माझं बाळ इथं धरणीला टाकलं ह्यानं मारून फिरून सर चाकू बिकू सगळ्या पोटावर ह्याच्यावर ह्याचं माझ्या बाळाच्या खरोखरच या ठिकाणी आज पोलीस प्रशासनाच्या वतीनं आपण ज्या पद्धतीनं आपण तपास बघितलेला आहे की ज्या पद्धतीनं सायली सिद्धार्थ गायकवाड या मुलीचा सुद्धा ह्याच पद्धतीनं बनवा बनवीचा रिपोर्ट केला पण पोलीस क्राईम न्यूज लाईव्हच्या माध्यमातून तिचा रि रिपोर्ट रिपोस्टमॉर्टम करण्याचा प्रयत्न आम्ही सोलापूरला निहून केलेला होता त्यावेळेस तिच्यावर अतिप्रसंग झालेला होता तिच्यावर बलात्कार झालेला होता तिच्या दहा ठिकाणी हाडकं मोडले होते ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासनाने त्यांच्या सोबत भूमिका घेतली होती त्या पद्धतीने सुद्धा या ठिकाणी संस्था चालक काय येत नाहीत तिथं कोण जबाबदार कोण आहे संस्था चालक येतोय का नाही की जेणेकरून डेड बॉडी रात्री अकरा वाजल्यापासून या ठिकाणी आहे आणि पोलीस क्राईम न्यूज लाईव्ह तुम्ही बघत आहात आज आज संस्था चालक जोपर्यंत येणार नाही जोपर्यंत सोबत बोलणार नाही जोपर्यंत नाही मला न्यायच पाहिजे या माझ्या ना हे लातूर नाही प्रसिद्ध आहे नाही असे लेकर मारा प्रसिद्ध आहे का खरोखरच ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे या ठिकाणी अनेक प्रकारचे काही कांड झालेले आहेत पण ते कांड सुद्धा लपवण्यात आलेले आहेत दबवण्यात आलेले आहेत ज्या पद्धतीनं या ठिकाणी बाळ गेलेला आहे पण मला न्यायच पाहिजे मी हलविणार नाही मला आठ दिवस लागू पंधरा दिवस लागू मी इथं उचलणार नाही म्हणजे न्याय उचलणार बरोबरच ते त्यांची आई त्या मुलाची आई आहे आणि ती आपल्या भूमिकेवर ठाम आहे जोपर्यंत या ठिकाणी त्यांना न्याय मिळत नाही जोपर्यंत साराच नाही दुसऱ्याचा कुणाचा माझा एक सारा आहे ना हे सगळा मारून टाकला मी जगायचं आज कुणासाठी मला होत हेच होत ना मी बर पैसे भरून टाकलं होतं असं काय यायला काय हे बी नव्हतं केलेलं फुकट बिकट माझे आज माझ्या बहिणीचे नेत्र रोज सोडा येत होते एका तासासाठी सांभाळ नाही हे करून ठेल या आज मी तुम्हाला पोलिस क्राईम न्यूज लाईव्हच्या माध्यमातून सांगतो ज्या पद्धतीनं मुलीचं उस्तीग्रह नांदेड नाक्याला आहे त्या त्या ठिकाणी सुद्धा ते कॉलेज ते म्हणजे ते जे गर्ल हॉस्टेल होतं ते सुद्धा भाजपच्याच कार्यकर्त्याचं होतं आणि हे जे आहे ते सुद्धा भाजपचंच आहे की आज केंद्रातनं सुद्धा यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न होऊ शकतो केंद्रावर केंद्रातनं सुद्धा ह्या पोलिसांवर दबाव आणण्याचा प्रयत्न होऊ शकतोय खरोखरच कसलाच <स्ति> विचारलं नाही त्यानं त्याचे त्याच्या तिकडेच <स्ति> बोलायला तिकडेच <स्ति> चालले तर आमच्याकडं कुणी सध्या देखील दिली नाही इथल्या पोलिस आहे ना कुठलाच पोलिस आमच्याकडं विचारलं नाही तुमचं कसं झालं काय झालं तर त्याचे त्याच्या ढोळके घोळके थांबले तर तिकडं बोलायला आमच्याकडं कुणी सध्या याय ना माझं बाळ गेलेलं आहे मला कसं वाटत असं ह्यायचं गेलं असतं ह्याने असंच केलं असतं का ह्याने दबाव खालीच टाकलं असतं का ह्याचं कुठलंच उचललं नसतं